ही जोडी इकडं पायाच्या पुढे जरा बसली होती ना, त्याच्यातला सतराला स्वतः माझे थोरले बंधू राजेंद्र पवार मला म्हणले, माझ्या रोहितला जिल्हा परिषदेचे सदस्य केलं पाहिजे. कुठला गट, कुठला गट, कुठला गट, शेवटी मी हा गुणवडी आणि शिरसुफळ गट निवडला. साहेबांना फोन केला, साहेब म्हणले अजिबात नाही, राजकारणात दुसऱ्यांनी यायचं नाही, धंदा पाणी करा, बारामती ॲग्रो बघा. म्हणलं साहेब ते वडील पण फार आग्रही आहेत आणि तोही खूप आग्रही, मी सांगतोय ना नाही, कोण दिला ठेवू. मी पुन्हा रात्री राजूदादाकडे गेलो. मला गावातल्या एकाने सांगितलं, राजूदादांनी अपक्ष फॉर्म रोहितचा भरायचं ठरवलेलं आहे जिल्हा परिषदेला. हे सगळं गुणगान गातायत ना, दादानी असं केलं, दादानी तसं केलं, पण जिल्हा परिषदेचं अपक्ष उमेदवारी लढायचं ठरवलेलं होतं. सूचक म्हणून पण सांगतो, भाऊसाहेब भालचंद्र काटेला सांगितलं, तो त्याच्या एकदम राईट हँड आहे.